नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 6 जून वार आहे गुरुवार, या दिवशी आलेली आहे शनी जयंती. तर पहा, शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला काही वस्तू अर्पण न केल्याने किंवा ज्या वस्तू आहेत ह्या अर्पण न केल्यामुळे तुमच्या जीवनातील शनिसाती आहे किंवा साडेसाती आहे ही दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत असते. तर पहा, शनिदेवाला जे आपल्या जीवनातील साडेसाती आहे ते कमी करण्यासाठी जे शनिदेवता आहे हे न्यायदेवता मानले गेलेले आहेत. तर पहा, सनातन धर्मामध्ये शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव व्यक्तींच्या कर्मानुसार शुभफळ देत असतात, त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता म्हटले गेलेले आहे. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनामध्ये शुभफळ त्यांना मिळत असते आणि वाईट कर्म करणाऱ्यांना शनिदेव शिक्षा देत असतात. आणि या दिवशी पहा, आपल्याला घरामध्ये काही चुका करणे टाळायच्या आहेत. तर पहा, आपल्या जीवनामध्ये शनीची साडेसाती असल्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यामध्ये अडचणी निर्माण होतात, दुःख संकट यायला लागतात किंवा एखादे लग्न जे आहे ते लग्न ठरवता ठरवता लग्नामध्ये बाधा निर्माण होत असतात. तर पहा, आपण एखादं काम करायला जात असतो, त्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होणे, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून न राहणे किंवा एखाद्या नोकरीमध्ये आपण भरपूर प्रयत्न करत असतो पण ती नोकरी न लागणे, त्या नोकरीमध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा एखादी चांगली नोकरी मिळाल्यानंतर तिथे यशप्राप्ती आपल्याला मिळत नाही. तर पहा, आपण एखादा व्यवसाय चालू करत असतो, त्या व्यवसायामध्ये आपली योग्य ती प्रगती अशा पद्धतीने होत नाही. म्हणून आपल्याला शनी जे दोष आहे किंवा साडेसाती आहे ती कमी करण्यासाठी आपल्याला या दिवशी शनिदेवाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे जी साडेसाती आपल्याला लागलेली आहे किंवा खूप आपल्याला त्रास होतोय कोणत्याही गोष्टीचा किंवा घरामध्ये संकट येत असेल, विघ्न, पैसा कमी पडत असेल, कर्ज भरपूर झालेला असेल, या सर्व जे दोष आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला ही एक वस्तू शनिदेवाला अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शनिदेव हे न्यायदेवता म्हटले गेलेले आहेत. तर पहा, काही लोकांच्या जीवनामध्ये शनिदोष हा कमी प्रमाणात असतो, तर काही व्यक्तीच्या जीवनामध्ये शनिसाती जी आहे ती जास्त प्रमाणात असते, म्हणून प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती त्यांना होत नाही. त्याचबरोबर शत्रू जे आहे किंवा शत्रुपीडा जे आहे ते अत्यंत त्रास आपल्याला द्यायला लागते. प्रत्येक कामामध्ये आपल्या मागे राहते किंवा आपल्याला कोणतेही जे काम आपण करायला जातो ते करू देत नाही. जी साडेसाती आहे तुमच्या मागे लागल्यानंतर हे कार्य व्हायला लागतात. एखाद्या समोरच्या व्यक्तीसोबत आपण कितीही चांगले वागले तरीही जी समोरची व्यक्ती आहे ती आपल्यासोबत चांगले वागत नाही. यामुळे आपलं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते. घरामध्ये सतत कटकट निर्माण व्हायला लागते. पती पत्नीमध्ये एक मिनटंसुद्धा पटत नाही किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडल्यानंतर त्याच्या पाठोपाठ भरपूर असे आजारी व्यक्ती पडायला लागतात किंवा संतान प्राप्ती जी आहे ती होत नाही. असे भरपूर असे प्रॉब्लेम जर आपल्या मागे साडेसाती असेल किंवा आपण काही जर शनी जयंतीच्या दिवशी घरामध्ये चुकून काही गोष्टी केल्या तर हे जे काम आहे किंवा जे आपण काम करायला जातो त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात. अशा असंख्य संख्या ज्या आहेत त्या आपल्या पत्रिकेमध्ये दिसून येत असतात किंवा आढळून येत असतात, ज्यामुळे आपण जे काम करायला जातो त्यामध्ये संकट विघ्न यायला लागतात. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती शनिदेवाला अर्पण करायची आहे आणि आपला जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी शनिदेवाला ही वस्तू शनी जयंतीच्या दिवशी नक्कीच अर्पण करावी. तर पहा, या दिवशी सर्वात प्रथम म्हणजे लाल रंगाची साडी किंवा वस्त्र आपल्याला चुकूनही परिधान करायचे नाही. आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला तांब्याचा भांड्याचा जे वापर आहे तो कमी करायचा आहे. तर पहा, शनी जयंतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये पूजा घरामधली करू नये. तर पहा, या दिवशी तुम्ही लोखंडी कढई जी आहे ती आवर्जून वापरावी. तर पहा, या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे, जी शनी जयंती आहे. या दिवशी लोखंड ही जी धातू आहे हे आपल्या जीवनामध्ये संकट आहे, विघ्न आहे दूर करत असतात. म्हणून तुम्ही लोखंडी वस्तूचा वापर जास्तीत जास्त आपल्या जे आपण जेवण करत असतो किंवा पदार्थ बनवत असतो तर अशा कढईचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर पहा, सूर्यदेव जे आहेत ते शनिदेवांचे पिता म्हटले गेलेले आहेत, तरीही ते एकमेकांचे विरोधक म्हटले गेले आहेत. सूर्यदेवाला तांबे हा जो धातू आहे हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला शनिदेवांच्या पूजेमध्ये जे तांब्याचं भांडं आहे, कलश आहे, हे जे पूजेमध्ये आपण पूजा करत असतो घरातली किंवा आपण शनिदेवाची पूजा करत असतो तेव्हा हे चुकूनही तुम्हाला जे भांडं आहे हे वापर करायचा नाही. आणि दुसरा उपाय करायचा आहे त्रुटीचा. तर पहा, त्रुटीचा खडा इथे तुम्हाला विकत घेऊन यायचा आहे. छोटा खडा आणला तरीही चालेल. गरम पाणी करायचं आहे, त्यामध्ये हे त्रुटीचा खडा तुम्हाला टाकायचा आहे. एक स्प्रे बॉटल आहे, त्यामध्ये तुम्हाला हे पाणी भरायचं आहे आणि सर्व घरामध्ये जशा पद्धतीने आपण गोमूत्र शिंपडत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला ही स्प्रे बॉटल जी आहे ती शिंपडायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता आहे ती दूर होत असते, घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार होत असते. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला उकळत्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे, ज्यामुळे त्या काळा तिळाचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरेल आणि पाण्यामध्ये उतरल्यानंतर आपल्या शरीरावर जे हे पाणी किंवा तेल अंगावर पडल्यानंतर आपले जे वास्तुदोष आहे किंवा आपल्याला जे शनिदोष लागलेले आहे किंवा साडेसाती लागलेली आहे ही कमी होत असते. म्हणून तुम्ही आंघोळीच्या पाण्यात हे जे तीळ आहे आवर्जून टाकावे आणि या पाण्याने आंघोळ तुम्हाला करायची आहे. आणि या दिवशी तुम्हाला शनी मंदिरात जे आहे ते आवर्जून जायचं आहे. शनी मंदिरात गेल्यानंतर मोहरीचं तेल किंवा जे काळ्या तिळाचं तेल किंवा तुम्हाला शनी मंदिरात जायचं आहे आणि मोहरीचं तेल तुम्हाला शनी मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यामुळे आपल्याला जो लागलेला शनिदोष आहे तो कमी होत असतो. आणि शनिदेवाला तुम्ही जेव्हा दिवा लावत असता मोहरीच्या तेलाचा किंवा साध्या तेलाचा दिवा, त्यावेळेस तुम्हाला काळे तीळ जे आहे ते 11 जे काळे तीळ आहे, त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला काळी जे उडीद आहे अख्खे उडीद ते काळे 11 उडीद तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला शनी मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या लग्न करण्यामध्ये बाधा निर्माण होणार नाही किंवा तुमच्या पतीपत्नीमध्ये जे कलहाचं वातावरण आहे ते कमी होईल. घरामध्ये कोणतेही लग्न कार्य जमत नसेल तर ते लग्न कार्य जमायला लागेल. अशा पद्धतीने तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये हा उपाय नक्की करून पहा, सर्व दोष अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.